जवळजवळ एक गुंठाभर रान आहे ना, डायरेक्ट असे म्हणजे पानं पूर्ण खाल्ले.
इकडे कशी दिसती, इकडे सारं बुचटच करून टाकलं ना.
खाली पाहिली, इकडं सोयाबीन क्लिअर. मग ह्या 1.5 गुंठ्यात झालं काय? एकाच ठिकाणी एका झाडाजवळ 3-3 4-4 गोगलगाई आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. नंदुभाऊनी तर नाद केला बरं का, उकरूनच काढले सर.
नमस्कार शेठ.
नमस्ते नमस्ते.
म्हणलं शेठ मी हा, मी ही आदित्य शेडची राजनंदिनी पेरलेली.
सोयाबीन तर लय दाट झाली हो. कुठली व्हरायटी? किती रानात किती पेरली?
ही 20 गुंठ्याला जवळजवळ 10-12 किलो पेरली होती.
एवढं खळगट रान पॅक घेतलं, उतरली त्या मानाने ती चांगली, अजूनही खालून काही निघू राहिली, निघू राहिली काय?
नाही उतार म्हणजे तिला भीज पाऊस झाल्यामुळे उतरली नाही, तर इथं थोडं पातळच होत राहतं, पण बऱ्यापैकी उतार झालेला आहे.
आणि ऊसाचं खोडव्याचं रान आहे काय नाही?
हा खोडवे याच्या आधी इथं मका होती, मका काढून सोयाबीन पेरली. तर प्रॉब्लेम काय झाला शेठ, वरतून ऊस आहे आपला इथं, तर ऊसाच्या शेजारी ना जवळजवळ एक गुंठाभर रान आहे ना, डायरेक्ट असे म्हणजे पानं पूर्ण खाल्ले आणि पानं पूर्ण खाल्ल्यामुळे डायरेक्ट सरकळ उभे राहिले सोयाबीनचे.
आहे ना. हे डोकं दिसतं इथून तिथून या बघ.
हा हे इथं इथं
आणि दे त्यांच्या. हा,
इकडे कशी दिसती, इकडे सारं बुचटच करून टाकलं ना.
तिथून ते बघ.
हा, जवळ गुंठ्यात 1.5 गुंठा आहे.
एकंदरीत ही यांनी राजनंदिनी आदित्य सीडची सोयाबीन हा वाण या ठिकाणी पेरलेला आहे. आणि आत्ता आपण जिथे उभे आहोत शेजारी ऊस आहे, पलीकडून नवनाथ भाऊची चिंच आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत जिथं ऊस संपला तिथून पुढे सोयाबीन क्लिअर.
हो,
इकडं खाली पाहिली इकडं सोयाबीन क्लिअर. मग ह्या 1.5 गुंठ्यात झालं काय? ही समस्या आहे, ही तक्रार पाहण्यासाठी आज त्यांनी आपल्याला या ठिकाणी बोलवलं. परंतु मागील 10 मिनिटापासून आम्ही हे सगळं पाहत असताना
हे बघ, लिंकच आहे डायरेक्ट.
एक असं निदर्शनास आलं की गोगलगाईचा प्रचंड प्रादुर्भाव या ठिकाणी आपणास पाहावयास मिळत आहे. आता या व्हिडिओमध्ये तिचे रस्ते, त्या लाईनी, तो चिकट द्रव जो आहे तो स्रवतो, तो दिसत असेल किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही. परंतु हे बघा, हे खाली नवनाथ आपलं नंदुभाऊने उकारल्यानंतर हे पहा गोगलगाईचं साम्राज्य. एकाच ठिकाणी एका झाडाजवळ 3-3 4-4 गोगलगाई आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. इथे ह्या गोगलगाईंचं नुकसान इथे एक आहे, इथे एक आहे. थांबा थांबा थांबा.
घराचे डायरेक्ट तिथं
या बा, डायरेक्ट खालूनच
अरे बापरे, का आता
गोगलगाईनीच खाल्ली.
तर ह्या जे मागील 8 दिवसापासून माझ्याकडे तक्रार करत होते, एक तर हा बियाण्याचा प्रॉब्लेम झालेला असणार आहे किंवा सोयाबीन अशी उतरून ती मरायला नकोय.
हे बा सर, पारे कुठं घुसेले, कुठं घुसेले पारे.
हे बघ, हे गोगलगाई नंदुभाऊनी तर नाद केला बरं का, उकरूनच काढले सर.
रात्री भात येत असेल.
तर दिवसा ज्यावेळेस ह्या शेतीचे मालक गुरसळ सर, रमेश सर या ठिकाणी चक्राला यायचे, परंतु त्यांना कुठंही गोगलगाई दिसल्या नाही किंवा फक्त एकच बस सोयाबीन खराब का हो राहिली. आणि मग त्यांनी मला एक 3-4 दिवसापासून रेटा लावला, हे खराब होत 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 हे पुढं चाललंय आणि एक 4-5 दिवसामध्ये पूर्ण सोयाबीन माझी टेकून जाऊ शकते, पूर्ण सोयाबीन खराब होऊ शकते. ह्या अनुषंगाने शेठ तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी या. आणि मग त्यांनी अनेक तर्कवितर्क लावले, कोणीतरी येऊन माझ्या सोयाबीनवरती काहीतरी मारलं, कोणीतरी काहीतरी टाकलं किंवा ऊसामध्ये तणनाशक मारेलं असेल, त्याचं पाणी खाली येऊन तिथं जिरलं असेल, त्याच्यामुळे तुमची सोयाबीन उतरून जळी पडली, असंही मी त्यांना एक 2-4 दिवसापूर्वी सांगितलं. परंतु आज प्रत्यक्ष इथं प्लॉटवरती आल्यानंतर ह्या गोष्टी प्रकर्षाने या ठिकाणी आपणास पाहावयास मिळाल्या. ऊसात कंटिन्यू पाणी असल्यामुळे या चिंचेमध्ये इथं पाईपलाईन लिकेज असल्यामुळे इथं एक पाण्याचं डबकं आहे, त्याच्यानंतर ते समोर आपण तिथं बघू शकता, तिथं पाणी साचलेलं आहे. तर संध्याकाळच्या वेळेस ह्या गोगलगाईचा या ठिकाणी प्रचंड प्रादुर्भाव असणार आहे आणि पूर्ण हार्वेस्टिंग केल्यासारखं पूर्ण हे डोकं पूर्ण बसलेलं आहे, खाऊन टाकलेलं आहे आणि अशाच पद्धतीने हे पुढं पुढं चाललेलं आहे. तर सर आता याच्यासाठी आपल्याला 2-3 पर्याय मी तुम्हाला सांगतो. ओलं बारदान घ्यायचं, त्या बारदाण्याच्या आतमध्ये त्याची घडी करायची आणि आतमध्ये चुना टाकायचा आणि ते ओलं बारदान जिथं जिथं ओलं आहे तुमचं वालं तिथं तिथं ठेवायचं आणि ते बारदान कंटिन्यू ओलं ठेवायचं. जसं जसं ऊन पडतं तस तसे हे गोगलगाई आत्ता नंदू भाऊंनी त्या ओल्या ढेकळाच्या खालून काढल्या. दिवसा ह्या गोगलगाई जिथं ओलावा असेल त्या ओलाव्याच्या आश्रयाला जातात आणि आपण जर ओले बारदान 2-4 ठिकाणी त्याच्यात आतमध्ये घडीच्या खाली जर चुना टाकून कळीचा जर ठेवला तर ह्या गोगलगाई त्या ओल्या बारदानाच्या आश्रयाला जातील. परंतु त्या ठिकाणी त्या बारदानात आपण चुना भरलेला असल्यामुळे पण ह्या गोगलगाईचा जो खालचा भाग आहे, ज्यावेळेस याला त्या चुन्याचा स्पर्श होतो, त्या चुन्याच्या स्पर्शाने ती गोगलगाय जिवंत राहत नाही. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा एक असा विषय आहे यामध्ये, कार्टाप हायड्रोक्लोराईड नावाची एक पावडर येत असते. ती पावडर जर आपण मुरमुऱ्याला किंवा पशुखाद्यामध्ये जी कांडी येते त्या कांडीमध्ये ह्या द्रावणामध्ये जर कांडी जर भिजवून आपण जर या ठिकाणी टाकली किंवा आता काय होईल, ह्या वरम्याला इथून तिथून जर एक प्रचंड प्रादुर्भाव आहे. एक जर झाड सोयाबीनचं आपण जर खाल्लं, आपलं जर ढेकूळ मोकळा केला तर एका झाडाभोवती जर 7-7 8-8 गोगलगाई निघताय, म्हणजे अति प्रचंड प्रादुर्भाव या ठिकाणी आहे. परंतु निसर्गाचा नियम असा आहे, मृग नक्षत्रातले पाऊस झाल्यानंतर त्या वर्षी त्या सीझनमध्ये गोगलगाईचा प्रादुर्भाव कमी असतो असं सांगितलं जातं. परंतु मृग नक्षत्रात पाऊस होऊन सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात गोगलगाईचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. तर दुसरी जी उपयोजनावर आपण चर्चा करत होतो ती म्हणजे कार्टाप हायड्रोक्लोराईड.
तर याचं या ठिकाणी आपल्याला कार्टाप नावाने ते बाजारात विक्रीसाठी मिळतं धानुकाचं. तर 250 ग्रॅम जर कार्टाप आपण घेतलं तर ते समजा 2 शेर मुरमुऱ्याला चोळलं किंवा पशुखाद्यामध्ये जी कांडी मिळते त्या कांडी जर त्याच्या द्रावणात भिजून जर आपण या ठिकाणी आता हे जे याचे ऊसाचे जे हा जो वर्मा आहे, हा बांध आहे, याच्यावर त्याची रांगोळी जर घातली, तिथं जे ओलं आहे त्याच्या बाजूने जर रांगोळी घातली, त्या रस्त्याला जर रांगोळी घातली आणि मध्ये जर काही ठिकाणी टाकलं तर निश्चितच गोगलगाय त्याकडे आकर्षित होऊन ते तिथं ह्या ढेकळाखाली पण भरपूर हे काय इथंच 3-4 आहे, हे बघ
एवढं प्रमाण होतं कस काय चालू
ओलावा आहे ना इथं, प्रत्येक ढेकळाखाली 5-5 6-6 गोगलगाई आपणास या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.
यावा.
तर त्या कार्टापच्या माध्यमातून सुद्धा आपण याचं नियंत्रण करू शकतो. तदनंतर स्नेल किल म्हणून PIचं एक औषध येतं, त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण याचं नियंत्रण करू शकतो. स्नेल किलर म्हणून एक औषध येतं माऊली फार्मचं, त्याच्या मार्फत सुद्धा आपण याचं नियंत्रण करू शकतो. आणि जेयूचं एक स्नेल किल आलेलं आहे, त्याचं सुद्धा अत्यंत प्रभावी रिझल्ट गोगलगाईच्या नियंत्रणासाठी आहे. तर ही जी जिवंत समस्या आहे, ज्या ठिकाणी पानवटे आहे, ओला भाग आहे, पाणथळ जमिनी आहे, घास ज्यांचा आहे, गिन्नी गवत ज्यांचे सोयाबीन शेजारी किंवा कपाशी शेजारी आहे, अशा बऱ्याच ठिकाणी ही समस्या जाणवत आहे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी बांधवांची ह्या गोष्टी लक्षात येत नाही, कारण आपण प्लॉटला चक्कर मारण्याची वेळ असते ही सकाळची, दुपारची, आणि हा जो कीटक आहे किंवा हे जे नुकसान करण्याची ज्यांचं पातळी आहे, काम आहे, हे संध्याकाळच्या वेळेस रात्री मोठ्या प्रमाणात पाहावयास मिळते आणि हा याचं प्रमाण हे वाढत जाणारच आहे. याची ह्या पद्धतीनं त्याचा जो चिकट द्राव आहे, जे रस्ते आहे आपणास पाहावयास मिळतात. रमेश सरांची या ठिकाणी आपण सगळे शेतकऱ्यांच्या वतीनं आभार मानू का त्यांच्या निमित्ताने आपल्याला ही नुकसानाची पातळी समजली. हा व्हिडिओ आपण शेतकरी बांधवांपर्यंत या निमित्ताने पोहोचू शकलो.